देवेंद्र फडणवीस अश्रू नाटकामागचं राजकारण काय आहे? फडणवीसांचं रडणं खरं होतं का? त्याची संपूर्ण स्टोरी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी सांगितली. समोर पैलवानच नाही, मी पुन्हा येईन इथपासून झालेली सुरुवात ते आता मला मोकळं करा पर्यंत पोहोचला. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेले तेव्हा फडणवीस रडले नाही. मराठी वारकरी लोकांवर लाठी हल्ले झाले तेव्हा पण फडणवीस रडले नाही. पण जेव्हा भाजपच्या तेवीसवरनं नऊ जागा आल्या तेव्हा फडणवीसांच्या डोळ्यात पाणी आलं. ही एक गंमत आहे. जनतेवर अत्याचार होतो तेव्हा डोळ्यात पाणी येत नाही, पण जेव्हा पक्षाचा पराभव झाला, जनतेने सणसणीत थोबाडीत मारली तेव्हा कुठं फडणवीसांच्या डोळ्यात ठरवून पाणी आलं.
देवेंद्र फडणवीसांच्या अश्रुनाट्यामागचं राजकारण काय आहे? मला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार हा संघ परिवाराच्या किंवा भाजपच्या, नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या भाजपच्या राजकारणाचा भाग असावा असा मला संशय आहे. देवेंद्र फडणवीसांचे अश्रू जे आहेत, त्यांचं रडणं आहे, ते खरं होतं का? हा प्रश्न तुमच्याही मनात आहे, माझ्याही मनात आहे. माझा निष्कर्ष असा आहे की देवेंद्र फडणवीस काही गदगदून वगैरे रडले नाहीत, त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. हे अश्रू एखादा अभिनेता सवयीने काढू शकतो, हिशेबी अश्रू. मित्र हो, देवेंद्र फडणवीसांचं हे रडणं किंवा त्यांचे अश्रू कुणासाठी होते? ते आपल्यासाठी होते, म्हणजे जनतेसाठी होते, जनतेची मनं जिंकून घ्यायला होते की त्यांच्याच पक्षातला, भारतीय जनता पक्षातला असंतोष शमवायला होते? देवेंद्र फडणवीस हे राजकारणी आहे ते विसरू नका. मोदी असो किंवा फडणवीस, कोणताही राजकारणी जेव्हा रडतो तेव्हा तो हिशोबी रडतो आणि लोकांची मनं आपल्याला कशी जिंकता येतील याचा हिशोब त्याच्या मनात असतो. एवढा मोठा पराभव झाल्यावर, भाजपच्या जागा तेवीस वरून दाणकन नऊ वर आल्यावर उत्तर काय फडणवीसांकडे? माझ्याच कर्माने हे झालेलं आहे असं लोकांना सांगायचं, लोकांची माफी मागायची, हा एक मार्ग होता. त्यांनी जबाबदारी स्वीकारली, फडणवीसांनी जबाबदारी स्वीकारली या पराभवाची, कारण मीच जबाबदार आहे असं त्यांनी म्हटलं. मोदी किंवा अमित शहा तर येणार नाही तिथे जबाबदारी स्वीकारायला. मोदींच्या एकोणीस सभा झाल्या, यापैकी चौदा ठिकाणी भाजपचा पराभव झालेला आहे. चौदा मतदारसंघात सपशेल पराभव. पण मोदी येथून येऊन सांगतील का की मी माफी मागतो? मोदी तर बडे नेते, पंतप्रधान, तेव्हा माफी यांनाच मागावी लागणार. यांनी माफी मागितली नाही, लक्षात घ्या. हे रडले, माफी मागायची ना जनतेची, आमचं चुकलं, आम्ही चुकीच्या मार्गावरून चाललो, आम्ही विकृतपणे वागलो, आम्ही खुनशीपणे वागलो, आम्ही घरं फोडली, आम्ही कुटुंब फोडली, म्हणून हे झालेलं आहे, वी आर सॉरी, असं म्हटलं का त्यांनी? नाही म्हटलं. महाराष्ट्रातली जनता देवेंद्र फडणवीसना ओळखते, चांगलीच ओळखून आहे, कारण फडणवीस हे नायक नाहीत, खलनायक आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षात जे घडलेलं आहे ते सगळं देवेंद्र फडणवीसांनीच घडवून आणलेला आहे, त्यांनीच सगळी मॅनेजमेंट केलेली आहे आणि हे अत्यंत गलिच्छ राजकारण त्यांच्या आणि मोदी शहांच्या इच्छेने इथे झालेलं आहे. इथल्या इंडस्ट्रीज बाहेर गेल्या, गुजरातमध्ये गेल्या तेव्हाही देवेंद्र फडणवीस रडले नाहीत. इथल्या महिलांवर अत्याचार झाले तेव्हाही फडणवीस रडले नाहीत. इथे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये जवळजवळ नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तरी फडणवीसांच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत, लक्षात घ्या. पण पराभव झाला आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, ही एक गंमत आहे. जनतेवर अत्याचार होतो तेव्हा अश्रू आले नाहीत, पराभव झाला, जनतेने सणसणीत श्रीमुखात मारली तेव्हा त्यांच्या डोळ्यात अगदी ठरवून अश्रू आणले त्यांनी. मित्र, यांना काय वाटतं की महाराष्ट्रातली जनता इतकी मूर्ख आहे, तुमचं राजकारण कळत नाही तिला? तिला तुमचं राजकारण कळत नसतं तर इतका मोठा पराभव तुमच्या पदरातच घातला नसता. आणि जर असंच चाललं तर आजच बातमी आलेली आहे लोकसत्तेला की लोकसभा निवडणुकीचे आकडे आहेत, त्यानुसार एकशे पन्नासाहून अधिक विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळू शकतो. हे असंच चाललं आणि महाविकास आघाडीची एकजूट टिकली तर विधानसभा निवडणुकीतसुद्धा फडणवीसांचा आणि त्यांच्या युतीचा पराभव होऊ शकतो. त्यासाठी ही सगळी तयारी आहे. युतीचा नवा नेताही ठरवला जाईल असं माझं म्हणणं आहे. कदाचित एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली हे विधानसभा निवडणूक लढणार नाहीत. अजित पवार तर बहुतेक बाहेरच जातील. आता त्यांनी बाहेर जावं असे प्रयत्न होतील. शिंदेनीही मुख्यमंत्रीपद सोडावं असेही प्रयत्न होतील. भाजपमध्ये सध्या या पराभवासाठी देवेंद्र फडणवीसांना जबाबदार धरण्यात येतं आहे इंटरनली त्यांच्या पक्षामध्ये. लोक म्हणतायत फडणवीसांमुळेच आणि त्यांच्याच सगळ्या रणनीतीमुळे हा पराभव झालेला आहे. शिंदे आणि अजित पवारांना आपण बरोबर घेतलं हे भाजपच्या कार्यकर्त्यांना मान्य नाही, भाजपच्या नेत्यांना सुद्धा मान्य नाही. मराठा आंदोलन अयोग्य पद्धतीने हाताळ हाताळलं त्यामुळे मराठवाड्यात मोठा पराभव झाला असंही वाटतंय भारतीय जनता पक्षातल्या काही नेत्यांना, विशेषतः मराठवाड्यातल्या नेत्यांना. देवेंद्र फडणवीस यांनी काल मला मोकळं करा असं म्हटलं नसतं तर एक दिवस भाजपमधला असंतोष उफाळून बाहेर आला असता, त्याचा स्फोट झाला असता आणि भाजपच्याच नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली असती, लक्षात घ्या. हा सगळा असंतोष शमवायला, त्यावर पाणी ओतायला देवेंद्र फडणवीसांनी हे केलेलं आहे. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे तर जाऊ द्याच, पण फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जर महायुती लढली विधानसभा निवडणूक तर शंभर टक्के पराभव होईल. त्यामुळे नेतृत्व बदललं पाहिजे. फडणवीसांना केंद्रात न्यायचं तरी चालेल, पण इथे नवा नेता पाठवा. हे लोक बदनाम झालेले आहेत, फडणवीस, शिंदे, अजित पवार यांच्यानी काही होणार नाही असं भाजपच्या काही नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं मत आहे. यांना हे जे तीन पायांचं सरकार आहे तेही धड सांभाळता येत नाहीये. म्हणजे महाराष्ट्रातला पराभव झालाय बघा, महाराष्ट्रात पराभव झालाय तरी शिंदेच्या चर्चा चालल्या, कॅबिनेटमध्ये कोणाला येणार घेणार? यांना थोडीसुद्धा लाज नाही. देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना थोडीसुद्धा लाज असती तरी त्यांनी मोदींना सांगितलं असतं आम्हाला आत्ता मंत्रिपद नको. कालच झालाय ना पराभव, प्रायश्चित्त तर करा. मी तुम्हाला खरंच सांगतो, माझा हिंसेवर अजिबात विश्वास नाही, पण जनता संतापली तर एक दिवस यांना जोड्यानेच मारेल हो, असं काही करू नका. मी जनतेला सांगतोय, इतका मोठा पराभव झाल्यावर तुम्ही जर मंत्रिपद मंत्रिपद असं केलं तर लोक म्हणणार कोण आहे ती माणसं, आणि ही माणसं आहेत की जनावर आहेत? काही पश्चातापच होत नाहीये. खरं तर त्यांना देवेंद्र फडणवीसांना आधीच दिल्लीला घेऊन जायचं होतं, पण हे सरकार त्यांच्याशिवाय चालणार नाही असं त्यांच्या मनाने घेतलं, त्यांना वाटलं, म्हणून देवेंद्र फडणवीस फक्त इथे राहिले अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर वॉच ठेवायला. फडणवीस जर इथे राहिले नसते तर शिंदे आणि अजित पवारांनी हे सरकारच विकून खाल्लं असतं, याची मला खात्री आहे.
देवेंद्र फडणवीस असा मोकळा होणार नाही. ज्यावेळेस भाजपला पूर्ण मोकळा करीन का झिरो करीन तेव्हा ते मोकळा होणार आहे. खोटं रडणे, खोटं बोलणे, घरे फोडणे, पक्ष फोडणे, ईडी सीबीआयचा वापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुरुंगात डांबणे ही यांची हलकट कामे. फडणवीस साहेब, आता अमृता वहिनीसोबत चारधाम यात्रा करा. तुमचं गचाळ राजकारण संपलं. फडणवीस राहिलं पाहिजे, कारण विधानसभेत भाजप आपटवण्यासाठी फडणवीस आवश्यक आहे. बरं झालं भाजपच्या भ्रमाचा भोपळा फुटला. शिवसेनेमुळे भाजपचे उमेदवार निवडून येत होते हे सिद्ध झाले. दुसऱ्यांचे दोन पक्ष फोडून मी पुन्हा येईन फुशारकी मिरवतो. आता रडून काय होणार नाही. सर्व नेते संपवले या माणसाने. खडसे, तावडे, पंकजाताई, जानकर, सदाभाऊ तसेच माणूस माणसात ठेवला नाही या माणसाने.